धिक्कार असो.
शिवरायांच्या मावळ्यावर मावळमध्ये गोळीबार केला तेव्हा आदेश कुणाचे? हीच का तुमची शिवभक्ती?
धिक्कार असो.
डिस्कवरी ऑफ इंडिया छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख डाकू म्हणून करणाऱ्या नेहरूंचा वारसा सांगताना लाज नाही वाटत का? हीच का तुमची शिवभक्ती?
धिक्कार असो.
या महाविकास आघाडीचे करायचे काय?
खाली डोके वर पाय.
या महाविकास आघाडीचे करायचे काय?
मराठी माणसाचे रक्त सांडल्यावर विरोध होऊ नये म्हणून प्रतापगडावर शिवरायांचा पुतळा अनावरणासाठी लपून छपून येणाऱ्या नेहरूंचाच तुम्ही वारसा सांगताना लाज नाही वाटत का? हीच का?
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
शासनाविरोधात अपप्रचार करून खोटे आंदोलन करणारा महाविकास आघाडीचा
धिक्कार असो.
या महाविकास आघाडीचे करायचे काय? या महाविकास आघाडीचे करायचे काय? भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टीचा.
वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय! भवानी.